हॅलो जानू, घरच्या लग्नाला नाही बोलतात ते, काय करायचं?
काय करायचं म्हणजे घरातले दागिने बेगिने पैसे सगळे घे आणि ये माझ्याकडं, जाऊ पळून, मस्त सुखात ठेवन मी तुला.
हा ठीक आहे.
हे बघ, आता माझ्याकडचे सगळे पैसे संपलेत. तुम्ही घरातून आणलेले दागिने, पैसे सगळं सगळं संपलंय आणि आता मला तुझा काय उपयोग पण नाही. एक काम कर, तू तुझ्या मार्गाने जा आणि मी माझ्या मार्गाने जातो.
अरे तू असं कसं बोलतोय? मी तुझ्या भरोश्यावर पळून आले होते. अरे मी आता घरी कुठल्या तोंडाने जाऊ? माझ्या घरचे मला जिवंत नाही सोडणार.
ते मला नको सांगू, तो प्रश्न तुझा आहे. तू तुझ्या घरच्यांची नाही झाली तर माझी काय खाक होणार आहे इकडे.
अरे थांब.
तर बघितलं मुलींनो, पळून जाताना शंभर वेळा विचार करा.
आणि जर तुमचं कुठल्या मुलावरती प्रेम असेल तर तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा आणि ते जर नाही ऐकले तर थोडी वाट बघा.
स्वतःला वेळ द्या तर तुम्हाला दुनियादारी समजेल. घरून पळून जाऊन आई वडिलांना त्रास देऊ नका.
प्रेमाच्या जीवावरती तुम्ही पाच सहा महिने काढू शकता, पण आयुष्य नाही. आणि जीवन जगण्यासाठी पैसा लागतो आणि आपण समाजात राहतो, आपल्याला समाजाची गरज लागते, नातेवाईकांची गरज लागते आणि इज्जतीचीही गरज लागते. आणि हे आपल्याला तेव्हाच मिळेल ज्यावेळेस आपण समाजाच्या नियमानुसार चालणार.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.